कोकणातील मामाचं गाव बघायचंय, या चला दाखवतो.
घुसलून लोणी काढू, राजूच्या कामाला मदत करू.
कालपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. हा आहे का?
हाय.
चला घरी जाऊन द्या, गाडी गेली ना. हे वडजामजाई कालकाईचं जुनं मंदिर. मामाच्या वाड्याकडे चाललोय. इथं वडजामजाई कालकाईचं हे मंदिर आहे.
याचं नाव छोटू आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, चला.
नमस्कार, मी Raj Kadam. मी आता आलोय आमच्या मामाच्या गावाला, कळमणी खुर्द या ठिकाणी. तर या ठिकाणी कोकणातील निसर्गरम्य वातावरणातील आणि आपले बालपण ज्या ठिकाणी गेलेलं असतं, बालपणीच्या विविध प्रकारच्या आठवणी आणि ज्या ठिकाणी आपण बऱ्याचशा या गोष्टी अनुभवलेल्या असतात, असं मामाचं गाव. असे सुंदर असे पानाचे धबधबे आपल्या इथं पाहायला भेटणार आहे. आणि पुन्हा एकदा मुसळधार असा पाऊस आलेला आहे. पुन्हा एकदा मुसळधार अशी पावसाला सुरुवात झाली. या साईडला आहे बिरमणी गाव, ज्या ठिकाणी दरड वगैरे कोसळली होती अतिवृष्टीमुळे गेल्या वर्षी, असं तो बिरमणी गाव इकडं. या साईडला वडगाव, कळमणी असं सगळं गाव आहे. कालपासूनच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. इथं वडगाव गाडी आली आहे. कोकण खेड तालुक्यातील निसर्गरम्य वातावरणातील सह्याद्रीच्या कुशीतील आणि 35 किलोमीटर अंतरावर असणारं हे गाव.
आपण आज या गावाला भेट देत आहोत आणि गावामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला गावदेवाचं दर्शन आपल्याला घ्यावं लागतं. असं हे सह्याद्रीच्या चौफेर अशा डोंगर रांगांमध्ये वसलेलं आणि जगबुडी नदी जी वाहत जाते अशा सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणातील हे गाव आहे. आज आपण भेट देत आहोत वडजांबे कालकाईच्या मंदिराला. हे मूळ मंदिर आहे.
ओम
तर हे वडजामजे कालकाईचं जुनं मंदिर, या ठिकाणी हे मूळ मंदिर आहे आणि वरती तुम्हाला हे मेन मंदिर त्या ठिकाणी पाहायला भेटतं. हे वडजामजे कालकाईचं जुनं मंदिर, हे मूळ मंदिर. आलो आलो मंदिराचं दर्शन घ्यायला आलो तुम्ही. आता चालले पुन्हा एकदा घरी. जाऊन द्या, गाडी गेली ना. असे झाडा झुडपं आहे तिकडं. तिथं मामा पुढे चाललेत. आज तुफान पाऊस पडतोय, तुफान. सकाळपासूनच पाऊस चालू आहे. आता मामाच्या वाड्याकडे चाललोय, भाकरी घेऊन चाललोय. बघा समोर जो दिसतोय तर इथं मामाचा वाडा आहे. या ठिकाणी त्यांची इकडे शेती आहे. आमचे मामा अण्णा मामा.
4ला सुटते, 4 4 4:15.
आणि इथे थोडे वाड्यावर असतात इकडं. आमचा वाडा हा दूध बीत काढायचं, गुरं राखायची, मेन काम यांचं.
मग आता येईल गाडी.
याचं नाव छोटू आहे.
छोटू
हा, आणि त्याचं नाव मोटो. त्याचं नाव कोकण नाव आहे मानक्या.
मानकी आहे.
आणि हा छोटू आहे. हा येसन धरली की असा नाचतो.
<laughs>
हे पायवर करून दाखव, पायवर करून दाखव.
बोला.
बोललो चल.
इकडे मामाचं वाडा आहे, इकडे मामा काम करते मागं. आम्ही आता हे दूध आहे, हे दूध घेऊन चाललोय मी आता मामाच्या घरी.
तू लवकर जाशील काय?
हा आहे करा,
हाय.
चला चला. लय पाऊस पडतोय, मोबाईल भिजत. चला चला. इथं स्मशानभूमी, बाजूला नदी वाहते आणि याच ठिकाणी मामाचा वाडा आहे.
असं आल्ला परत जाणार नाही अजून.
हो, जामजाय कालकाईचं कळंब येथील मंदिर दाखवतो.
आई रे मिलन तो है, आई रे मिलन तो है, आई रे मिलन तो है, आई रे मिलन तो, आई रे मिलन तो है, आई रे मिलन तो है पिया।
तर आपण आता जाऊया वडजामजाय कालकाईचं हे मंदिर आहे. तर आपण मंदिरात आपण येऊन जाऊ आता. मंदिर आहे आणि इकडून सगळी या बाजूला कळमणी खुर्द गाव आहे संपूर्ण. आपण आता इथून वडजामजाय कालकाईच्या मंदिरात चाललोय. हे श्री वडजामजाय कालकाईचं मंदिर. मी आतून मंदिर दाखवतो कसं आहे ते.
हे खूप जुन्या अशा वडजामजाई कालकाईची इथं मूर्ती आहेत. हे मूळ देव आहे, गावदेव. अशा पद्धतीचा हा गावदेव आपल्याला कळमणी खुर्द या ठिकाणी वडजामजाई कालकाईचं हे मंदिर आणि इथले गावदेव आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. अगोदर जे मंदिर होतं त्याच ठिकाणी त्यांनी या सगळ्या गोष्टी नवीन केल्यात. आजूबाजूचा सगळा परिसर, असं वरचं या ठिकाणी देखील देव आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं छायाचित्र या ठिकाणी लावलंय. आणि तसं गावच्या मीटिंगसाठी वगैरे असं पूर्ण अशी ही जागा आहे. वडजामजाई कालकाईचं हे मंदिर हे कळमणी खुर्द गावातील आहे. खूप अत्यंत जुनं असं हे मंदिर आहे आणि आता त्यांनी नव्याने केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत या ठिकाणी, ज्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले.
नाही बाया, नाही नाही, तुझी दीदी नाही येत. तुझी दीदी.
मामाच्या घराकडे जायला अशी वाट आहे आता इथून, छोटीशी वाट आहे या साईडने. मामाचं घर तुम्हाला दिसत इथं. हे आहे आमच्या मामाचं घर.
या ठिकाणी आमचे बाबा महादेव रायजी जाधव यांची समाधी या ठिकाणी. चला बघा इथून. ओ आलो. या आमच्या मामी. ग्रामीण भागातील ताक घुसळण्याची पद्धत कशी आहे ती तुम्हाला या ठिकाणी आमचे मामा दाखवत आहेत आणि कशी वाटते ती नक्की सांगा. तुम्हाला दाखवतोय ताक घुसळण्याची पद्धत कशी आहे ते.
ताक घुसलून लोणी काढू, राजूच्या कामाला मदत करू.
बोला बोला. ही ताक घुसळण्याची अशी पद्धत आहे.
ताक घुसलून लोणी काढू, आईच्या कामाला मदत करू.
सकाळचा तुफान असा पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस चाललाय 2-3 दिवस. बघायचं का, खूप पाऊस पडतोय. आता सकाळचे 6 वाजलेत आणि मुसळधार असा पाऊस पडतोय. समोरचं डोंगर देखील दिसत नाही, इतकं मुसळधार असा पाऊस पडतोय. डोंगरावर सुंदर असं धुकं पडले इथं. हे कळमणी खुर्द येथील बस टाकेची वाडी इथलं बस स्टॉप आहे. आणि आता मी सगळं भाकरी वगैरे घेऊन, मखमलीची रोपटं घेऊन मी चाललोय आता आमच्या मामाच्या वाड्याकडं. तुम्हाला इथं विहीर दाखवतो इथली. आणि या साईडला इथं विहीर आहे. खूप पाणी आहे खाली.